आणि लोकसभेतल्या मतदारसंघाच्या रामटेक या मतदारसंघावरनं महाविकास आघाडीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं कळतंय. या मतदारसंघात सध्या शिवसेनेचे खासदार आहेत, त्यामुळे ठाकरे गटानं या मतदारसंघात या मतदारसंघावरती आपली उमेदवारी स्वतःकडे ठेवण्याचा निर्धार केलाय. तर वंचित बहुजन आघाडीनं रामटेकवरती दावा सांगितलाय. मात्र काँग्रेसमधनं रामटेकसाठी उमेदवारी मागणारे माजी सनदी अधिकारी Kishor Gajbhiye यांनी ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडीच्या क्षमतेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्यामुळे ज्या जागांवरनं महाविकास आघाडीत वाद आहेत त्यातली रामटेकची एक प्रमुख जागा असल्याचं बोललं जात आहे.
आपल्यासोबत माजी सनदी अधिकारी आणि काँग्रेस नेते Kishor Gajbhiye आहेत. किशोरजी, लोकसभा निवडणुकाची तयारी सर्व पक्षांनी सुरू केलेली आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातून तुम्ही यंदाही दावेदारी केलेली आहे का? आणि तुम तुम्ही जे उमेदवारी मागितली आहे त्या संदर्भात पक्षाचा काय रोख आहे, काय स्थिती आहे सध्याची?
नमस्कार. मी दोन हजार चौदामध्ये विधानसभा लढलो होतो आणि दोन हजार एकोणीसमध्ये मी काँग्रेस पक्षातर्फे लोकसभा रामटेक या लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढलो आहे. तर त्यामुळे दोन हजार एकोणीसला लढल्यामुळे आता निश्चितच आणि त्या त्यावेळी मला जवळजवळ पावणे पाच लाख मतं आहेत, तर मोठ्या प्रमाणावरती मतं घेतले असल्यामुळे माझी दावेदारी आहेच आणि मी काँग्रेस पक्षाकडे तिकिटासाठी अर्ज पाठवलेला आहे आणि लवकरच त्यावर निर्णय होईल.
रामटेक मतदारसंघ जो आहे तो फार महत्त्वाचा, जरी संपूर्णपणे ग्रामीण मतदारसंघ मानला जात असला तरी ऐतिहासिक दृष्टिकोनातून तो मतदारसंघ फार महत्त्वाचा आहे. काँग्रेस पक्षासाठी तर अगदी पी व्ही नरसिंहराव सारखे जे अगदी ज्येष्ठ नेते आणि विद्वान जे होते ते त्या मतदारसंघातून त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि नंतरही काँग्रेस पक्षाचे अनेक दिग्गज नेत्यांनी रामटेकमधून निवडणूक लढवलेली आहे. काँग्रेसने रामटेकला अत्यंत गांभीर्याने घेऊन योग्य उमेदवार देण्याची गरज आहे.
आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे. हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा आहे आणि याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, वारसा आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये माननीय पी व्ही नरसिंहराव साहेब हे या ठिकाणून निवडून आले आणि प्रधानमंत्री झाले. चौऱ्याऐंशीच्या नंतर झाले आणि एकोणनव्वदमध्ये सुद्धा ते निवडून आले. या ठिकाणी तेसीराव भोसले, चित्रलेखाताई भोसले अशा दिग्गज लोकांनी या ठिकाणी म्हणजे आपली उमेदवारी केलेली आहे. एक एक वेळ दत्ता मेघे साहेबसुद्धा होते, त्यानंतर मग सुबोध मोहिते आले आणि हळूहळू काँग्रेसच्या ताब्यातून हा मतदारसंघ शिवसेनेकडे वळला. परंतु आता परिस्थिती अशी आहे की मागील दोन टर्म्सपासून शिवसेना ज्यावेळी अभेद्य होती त्यावेळी शि शिवसेनेचा कामगार आपला उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला होता. आता परिस्थिती मात्र आता बदललेली आहे. आता ना रामटेक ग्रामीण म्हणजे नागपूर ग्रामीण म्हणजेच रामटेक लोकसभा याचा विचार जर आपण केला तर या ठिकाणी तेरा तालुके आहेत, सहा विधानसभा आहेत आणि या संपूर्ण क्षेत्रामध्ये ओव्हरऑल काँग्रेसची एक प्रकारे पकड आहे. जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यामध्ये आहे. सत्तावीस वर्षानंतर जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यात आलेली आहे. त्यानंतर पदवीधर मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आहे. सत्तावन्न वर्षानंतर पदवीधर मतदारसंघावर काँग्रेस निवडून आलेली आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये काँग्रेसचा ताबा आहे. शिक्षक मतदारसंघात वीस वर्षानंतर शिक्षक मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात आला आहे. हे काय अनपेक्षित घडलेलं नाही. हे या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यांनी, लोकांनी आणि सोबत आंबेडकरी समाजाचा जो मतदारसंघ आहे या सर्वांनी एकत्रित प्रयत्न करून आणि एकत्रित ताकद देऊन काँग्रेसला निवडून आणलेलं आहे आणि त्यामुळे ती परिस्थिती कायम आहे. त्याच्यामुळे जेव्हा तिकीट वाटपाचा प्रश्न येतो तेव्हा काँग्रेसची दावेदारी ही संयुक्तिकच आहे,
महायुतीमध्ये जेव्हा एक संघ शिवसेना होती तेव्हा शिवसेनेच्या ताब्यात तो मतदारसंघ होता. गेल्या दोन वेळेपासून शिवसेनेचे आता फूट पडल्यामुळे एकनाथ शिंदेसोबत गेलेले खासदार कृपाल तुमाने त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय. मात्र महाविकास आघाडीमध्येही शिवसेनेचा एक भाग आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना अजूनही रामटेकवरचा दावा सोडत नाहीये. तुम्ही जे काही सगळं जिल्हा परिषद असेल, पदवीधर मतदारसंघ असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, हे आता काँग्रेसकडे आहे. विविध इन्स्टिट्यूशन्स काँग्रेसकडे. काँग्रेसची ताकद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटापेक्षा जास्त आहे तिथे.
नक्कीच जास्त आहे काँग्रेसची ताकद. आपण ताकद त्याला या संदर्भात बघू की लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये मतदारांचा कल कोणाकडे राहील या बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला ती ताकद बघितली पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की काँग्रेसची ग्रामीण भागामध्ये मतदारांच्या संदर्भामध्ये ताकद मोठी आहेच, परंतु मी आपल्याला एक सांगू इच्छितो, फक्त एक इंटरेस्टिंग बाब म्हणून किंवा एक अभ्यासाचा भाग म्हणून, की जेव्हा काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना यांच्यामध्ये या महाविकास आघाडीमध्ये जेव्हा सीट वाटपाचा फॉर्म्युला चर्चेला जात होता त्यावेळेस आम्ही अगदी बारकाईनं त्यांच्या स्टेटमेंट्सचं आम्ही अध्ययन करत होतो आणि जवळजवळ सर्वच नेत्यांनी या तीन गोष्टीवरती त्यांनी एकमत दर्शवलेलं होतं आणि तोच फॉर्म्युला ठरला होता. कोणता होता फॉर्म्युला? मुद्दा क्रमांक एक, की ज्या पक्षाला ती सीट, ज्या पक्षाने ती सीट यापूर्वी जिंकलेली आहे किंवा त्यांच्या ते ते निवडून आलेले आहेत त्याच पक्षाला पहिलं प्राधान्य दिलं जाईल. प्राधान्य क्रमांक दोन, ज्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता असलेला उमेदवार आहे, म्हणजे तो निवडून येईल अशाच उमेदवाराला ती तिकीट दिली जाईल किंवा त्या पक्षाला ती तिकीट दिली जाईल. आणि प्राधान्य क्रमांक तीन, तिन्ही पक्षामध्ये एकमत झालं पाहिजे त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये, कारण एका पक्षाचा विश्वास आहे की तो उमेदवार निवडून येऊ शकेल, पण बाकीच्या दोन दोन पक्षाचा जर विश्वास नसेल तर मग तो उमेदवार निवडून येऊ शकणार नाही, कारण त्यांच्यामध्ये मतभेद होतील. त्यामुळे सर्वांनी मिळून सर्वांच्या सहमतीने उमेदवार ठरला पाहिजे. हे तीन तत्व त्यांनी स्वीकारलेले होते आणि या तीन तत्वानुसार आपण जर एक एक विचार केला, पहिला तत्व तर ही सीट शिवसेनेने जिंकल्यामुळे शिवसेनेचा दावा हा त्या दृष्टीनं संयुक्तिक वाटतो, त्या दृष्टीनं मुद्दा क्रमांक एकच्या दृष्टीनं. मुद्दा क्रमांक दोन, निवडून येण्याची शक्यता असलेला उमेदवार ज्या पक्षाकडे आहे, या संदर्भात जर आपण, मी आत्ताच सांगितलं की ग्रामीण भागामध्ये काय चित्र आहे याचा विचार जर आपण केला तर काँग्रेसची दावेदारी ही संयुक्तिक ठरते. मुद्दा क्रमांक तीन, जर आपण तिन्ही पक्षाचा विचार केला की तिन्ही पक्षांनी एकमत करून तो उमेदवार दिला पाहिजे, त्याच्यावरती चर्चा सुरू आहे. मला पूर्ण विश्वास आहे की या पहिला जो मुद्दा आहे तो हे आहे म्हणजे वादातीत आहे, त्याच्यात काही वाद होऊ शकत नाही, तो सर्वमान्य आहे. दुसरा आणि तिसरा पक्ष जो जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा हा मान्य करण्यासारखा आहे, कारण सर्व संस्था काँग्रेसकडे आहेतच. ए पी एम सी आहेत, शिक्षक मतदारसंघ आहे, पदवीधर मतदारसंघ आहे, जिल्हा परिषद आहेत, ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायती आहेत, सर्व. त्याच्यामुळे तो मुद्दा पटण्यासारखा आहे. तिसरा मुद्दा जो आहे की सर्व पक्षामध्ये एकमत झालं पाहिजे, तर ते एकमत होण्यासाठी चर्चा सुरूच आहे आणि मला असं वाटतं की जवळजवळ आता आपण एक पंच्याण्णव टक्के किंवा सत्ता सत्त्याण्णव टक्के आपण एकमताच्या दृष्टीकडे दृष्टीनं आपण पोहोचलेलो आहोत. येत्या एक दोन दिवसामध्ये निर्णय होईल.
म्हणजे काँग्रेसकडे मतदारसंघ उमेदवारीच्या दृष्टिकोनातून येण्याची शक्यता जास्त आहे.
मला तसा पूर्ण विश्वास वाटतो की काँग्रेस पक्षाकडेच हा मतदारसंघ येईल आणि काँग्रेस पक्षच आपला उमेदवार देईल.
आता शिवसेना जो उद उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ते तुमच्यासोबत आहेत म्हणून त्यांचा दावा कसा कमकुवत आहे आपण चांगल्या पद्धतीने सांगितलं. मात्र आता एक महाविकास आघाडीमध्ये चौथा भिडू म्हणजेच वंचित बहुजन आघाडी आहे, त्यांनी पण काही दिवसांपूर्वी रामटेकवर दावा केलेला आहे. त्यांच्या दाव्याबद्दल काय वाटतं? नुसता दावा आहे की जमिनीवर काही ताकदही आहे आणि वास्तविक चित्र काय आहे?
वंचित बहुजन आघाडीचा जो दावा आहे तो एक राजकीय पक्ष म्हणून योग्य आहे. यासाठी योग्य आहे की राजकीय पक्ष म्हणून प्रत्येक पक्षाला आपापले दावे करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे आणि ते आपले दावे कसा, आपला दावा कसा योग्य आहे हे सिद्ध करून सांगू शकतात. राहिला प्रश्न वंचित बहुजन आघाडीचा, तर रामटेक ही जी अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे त्याचं कारणच ते आहे की या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती आणि बौद्ध यांची जनसंख्या, मतदारांची लोकसंख्या चौतीस टक्के आहे. चौतीस टक्के मतदार हा अनुसूचित जाती आणि बौद्ध समाजाचा आहे आणि त्यानंतर अकरा टक्के आदिवासी आहेत. चौतीस आणि अकरा झाले पंचेचाळीस. त्यानंतर साडेपाच टक्के मुस्लिम समाज आहे, साडे साडेपन्नास म्हणजे एक्कावन्न समजूया. एक्कावन्न टक्के लोक हे अनुसूचित जाती, जमाती आणि मुस्लिम समाजाचे आहेत. म्हणून पदवी यांची वंचित बहुजन आघाडीचा जो दावा आहे तो या कॅल्क्युलेशनच्या आधारे आहे की आम्हाला ही मिळाली पाहिजे. पण हे देखील खरं आहे की असं असताना या मतदारसंघामध्ये चौतीस टक्के ओबीसी आहेत, चौतीस टक्के ओबीसी, तर एक्कावन्न आणि चौतीस पंच्याऐंशी झाले. हा एकमेव मतदारसंघ आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी पंच्याऐंशी टक्के मतदाता बहुजन समाजाचे आहेत आणि फक्त पंधरा टक्के मतदाता हा बहुजनेतर आहे, बहुजन शिवाय आहे. मी जातीचं नाव घेत नाही, मी संवर्ग सांगत आहे. आणि म्हणून वंचितनी जो दावा केला त्याला एकदम नाकारता येत नाही. पण आता प्रश्न असा आहे की सुरुवातीचे जे दोन मुद्दे मी आपल्याला सांगितले की ज्यांनी सीट निवडून आणली तो पक्ष किंवा ज्याच्याकडे निवडून येण्यासारखा उमेदवार आहे तो पक्ष, आणि तिसरं म्हणजे एकमत. तर या ठिकाणी वंचितचा जो दावा आहे तो एकमताने तो खारिज केला जाऊ शकतो. तो यासाठी की वंचित मतदा Vanchit bahujan aghadi यांचं संपूर्ण जिल्हाभर जे नेटवर्क आहे ते नेटवर्क निवडून उमेदवार आणता येईल अशा प्रकारचं नेटवर्क आपल्याला दिसत नाही, कारण ते नेटवर्क असं काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही वगैरे अशा असा तो भाग आहे. आणि त्यामुळे वंचितने आता जो दावा केला सहा सीटवर, त्यापैकी एक सीट रामटेक आहे. त्याच्यामुळे रामटेकचा तिढा हा केवळ आणि केवळ चर्चेतूनच सोडवला जाऊ शकतो. पण माझी अशी म्हणजे मनोमन इच्छा आहे की Vanchit bahujan aghadi या पक्षाला आपल्या महाविकास आघाडीमध्ये निश्चितच आपण म्हणजे आम्ही सर्वांनी प्रवेश दिला पाहिजे, त्यांना आतमध्ये घेतलं पाहिजे, सामावून घेतलं पाहिजे, तरच काँग्रेसला चांगली कामगिरी या लोकसभेत दर्शविता येईल, अन्यथा ते शक्य होणार नाही असं माझं मत आहे.
तुम्ही अगदी मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसकडेच राहावा, शिवसेनेकडे का जाऊ नये किंवा वंचितकडे का जाऊ नये हे स्पष्टरित्या सांगताय. मात्र पक्षांतर्गत एक स्पर्धा आहे, इतर जे दावेदार आहे, काही दावेदार असे आहेत की अगदी ज्यांच्यावर घराणेशाहीचा आरोप होऊ शकतो. अगदी नाव मी घ्यायचं असेल तर कुणाल राऊत जे आमदार नितीन राऊत, माजी मंत्री नितीन राऊत यांचे सुपुत्र आहेत, त्यांनी पण दावेदारी केलेली आहे. इतर दावेदार तुमचे जे पक्षातील आहेत त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, राजकीय पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला जो त्या पक्षाचा उमेदवार आहे किंवा कार्यकर्ता आहे त्याला दावेदारी करण्याचा अधिकार आहे, त्याच्यात काहीही गैर नाही. प्रत्येकाने ते करायला पाहिजे. ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपण योग्य आहोत आणि आपण निवडून येऊ शकतो त्यांनी ती दावेदारी केली पाहिजे. मग कुणाल राऊत यांनी जी दावेदारी केली त्याच्यात काही गैर नाही, किंवा रश्मी बर्वे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांनी जी दावेदारी केली त्याच्यातही काही गैर नाही. परंतु प्रश्न असा आहे की हा निर्णय पक्षश्रेष्ठींना घ्यायचा आहे. राहिला प्रश्न माझा, तर मी आपल्या बाबतीमध्ये असं म्हणेन, कारण दुसरा उमेदवार हा कसा योग्य नाही हे मी सांगणार नाही, मी कसा योग्य आहे हे मात्र मी जरूर सांगेन आणि तो अधिकार मला आहे. त्याच्यामुळे मी असं म्हणतो की मी मागच्या वेळेस नि निवडणूक लढलो, मला चार लाख सत्तर हजार मतं मिळाले, जवळजवळ पावणे पाच लाख मतं मिळा मिळालेले आहेत. मला फक्त दहा दिवसापूर्वी तिकीट देण्यात आलं होतं काँग्रेस पक्षातर्फे आणि दहा दिवसामध्ये जो काही प्रचार झाला त्याचाच परिणाम म्हणून मला चार लाख सत्तर हजार मतं मिळालेले आहेत. मला महाराष्ट्रामध्ये पराभूत उमेदवारापैकी, काँग्रेस पार्टीच्या पराभूत उमेदवारापैकी सर्वाधिक तिसऱ्या नंबरची मतं आहेत, सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये. आणि मग आता जर दहा दिवसामध्ये जर आपण एवढी कामगिरी करू शकतो तर त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी होत्या. एक तर पक्षाचा आधार होता, पक्षाने चांगला प्रचार केला, समर्थन केलं, आणि एक तर माझी वैयक्तिक जी योग्यता आहे, म्हणजे मी एज्युकेटेड आहे, उच्च विद्या उच्च विद्या विभूषित आहे, मी I S अधिकारी होतो, मला प्रशासनाचा दीर्घ अनुभव आहे आणि त्याच्यानंतर मी लोकांच्या संपर्कात देखील आहे. गेल्या चार वर्षापासून मी लोकांच्या संपर्कात आहे, लोकांनी मला मान्यता दिलेली आहे आणि मी त्या दृष्टीनं म्हणजे लोकसभेसाठी जाणाऱ्या उमेदवाराची योग्यता, पात्रता, अनुभव या तिन्ही गोष्टीमध्ये मी ज्येष्ठ आहे असं मला वाटतं आणि म्हणून माझी दावेदारी योग्य आहे एवढंच मी लोकांना सांगू इच्छितो आणि लोकांना देखील तेच हवं आहे. आपण जर फील्डमध्ये ग्रामीण भागामध्ये सर्वे केला तर आपल्या असं लक्षात येईल की लोकांची अशी मागणी आहे की यावेळेस त्यांनी Kishor Gajbhiye यांना काँग्रेस पक्षाने जर तिकीट दिलं तर ते हमखास निवडून येतील, कारण ओबीसी समाजसुद्धा आता मोठ्या प्रमाणावरती माझ्यासोबत आहे. मी त्यांच्यामध्ये फिरलो आहे, त्यांना कन्व्हिन्स केलेलं आहे. दलित समाज तर आहेतच आहेतच आदिवासी समाजामध्ये, ट्रायबल समाजामध्ये माझं खूप काम आहे. मुस्लिम समाजाच्या आम्ही सोबत आहोत. त्याच्यामुळे मी जे आता पंच्याऐंशी टक्क्याचे घटक सांगितले त्या घटकातल्या बहुतांश घटकांच्या सोबत माझा संपर्क झालेला आहे. मी त्यांना कन्व्हिन्स केलेला आहे आणि या आधारे मी माझी दावेदारी करत आहे.
तर रामटेक मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसकडेच राहावं आणि सोबतच माझी दावेदारी कशा पद्धतीने भक्कम आहे, सक्षम उमेदवार म्हणून मी कसा समोर आहे असा दावा जो आहे ते Kishor Gajbhiye करतायत. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह रजत वशिष्ठ, ABP Maza, Nagpur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.